देशभरातील रेशीम विणकरांनी त्यांच्या विणकाम कलेचे प्रदर्शन करण्यासाठी Pune शहरातील औंध भागामधील मारुतीराव गायकवाड नगर येथे स्वदेश सिल्क हाट प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. या प्रदर्शनामध्ये देशातील सर्व राज्यातील साठहून अधिक विणकर सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनाला पुणेकर नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतो आहे. हे प्रदर्शन दिनांक तेवीस जूनपर्यंत चालणार आहे. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन ग्राहकांसाठी खुले असणार आहे. या प्रदर्शनामध्ये म्हैसूर सिल्क साड्या, क्रेप आणि जॉर्जेट सिल्क साड्या, शिफॉन सिल्क साड्या, तुषार सिल्क साड्या आणि सूट, कांचीपुरम सिल्क साड्या आणि वेडिंग साड्या, डिझायनर फॅन्सी साड्या, धर्मावरम सिल्क साड्या, रो सिल्क आणि तुषार जूट सिल्क साड्या, handloom silk cotton, silk blend साड्या आणि दुपट्टा, सिल्क शॉल्स, उप्पडा गडवाल सिल्क साड्या, हँडब्लॉक प्रिंट साड्या, सूट आणि silk bed covers, designer wear आणि बॉर्डरलेस कुर्ती, हाताने विणलेला मटका आणि आसाम मुंगा फॅ फॅब्रिक्स, अपूर्वा सिल्क साड्या, बलुचारी साड्या, भरतकाम केलेल्या डिझायनर सिल्क साड्या उपलब्ध असणार आहेत. प्रदर्शनाविषयी बोलताना स्वदेश रेशीम प्रदर्शनाचे व्यवस्थापक राजेश कुमार म्हणाले की, पुणेकरांनी आम्हाला येथे भरभरून प्रेम दिले असून येथील महिलांकडून मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असल्याने आम्ही महिनाभरामध्ये दुसऱ्यांदा हे प्रदर्शन पुण्यामध्ये भरवण्याचा निर्णय घेतला आहे.
सर, ये हम सिक्स जून से स्टार्ट किए, ट्वेंटी टू तक रहेगा और ये हम अलग अलग स्टेट से अलग अलग प्रोडक्ट लेके आए हैं। बहुत ही जो खूबसूरत है इनसे, जैसे बंगाल, राजस्थान, दिल्ली और अ, मेरठ, सब जगह से अलग अलग प्रोडक्ट आया है। बहुत अच्छा कॉटन प्रोडक्ट है और ये पहले हम यहाँ कर चुके हैं एक बार, तो हमें अच्छा रिस्पांस मिला था। इसके लिए नेक्स्ट टाइम करने का ये सोचा, तो इसलिए लगाए हैं और पूना वासियों को आने का।
कितने दिन का ये प्रदर्शन है, इसमें क्या क्या खासियत है, ये कहाँ पे हो रहा है और कौन सी कौन सी वैरायटी यहाँ पे अवेलेबल है?
ये गायकवाड़ पेट्रोल पंप औंध पे चल रहा है और जो है इसमें बंगाली साड़ियाँ हैं बंगाल की, जो वो प्रोडक्ट बहुत ही अच्छा है और बनारस का प्रोडक्ट है, वो भी बहुत खूबसूरत है। मीनाकारी में उसका डिजाइनिंग डिजाइनिंग आया हुआ है। सो ये सब वैरायटीज आपके यहाँ मिलेगा।
और यहाँ पे सिर्फ लेडीज के लिए है या सबके लिए ये प्रदर्शन?
सर, जेंट्स के लिए भी शर्ट आया हुआ, खादी कुर्ता और खादी शर्ट्स ये सब भी है। जयपुर की बेडशीट, ब्लॉक प्रिंट का क्वालिटी बहुत प्यारा चीज़ है, वो भी प्योर कॉटन में मिलेगा आपको। जी सर।
मनोज. माझं हे गुजरात हँडलूम आहे. अहमदाबादला माझं मॅन्युफॅक्चर होतं. हे सगळं आहे ब्लॉक प्रिंटमध्ये बनतं. हे हे आहे अजरक प्रिंट. याच्यामध्ये तीन वेळा काम केलं जातं.
एकदा हे हा कलर केला जातो, नंतर ही प्रिंट केली जाते, ही प्रिंट केली जाते. हा पहिला दोन वेळा कपडा वॉश होतो, नंतर त्यानंतर वॅक्स केलं जातं, नंतर ब्लॉक केलं जातं. त्याच्यामध्ये माझ्याकडे शॉर्ट टॉप्स पासून लॉंग टॉप पर्यंत माझी प्राइस आहे सहाशे पन्नास शॉर्ट टॉप्स आणि नऊशे पन्नास लॉंग टॉप पण चालू आहे. कलमकारी आहेत, अजरक प्रिंटमध्ये आहेत आणि ब्लॉक प्रिंट्स आहेत, पॅन्ट्स आहेत, कॅपरी आहे आणि कॉटसेट पण आहे माझ्याकडे.
बरं, हे एक्झिबिशन बद्दल विचारायचं तर किती दिवस आहे?
ते एक्झिबिशन तेवीस तारखेपर्यंत आहे.